खासदार म्हणून सांगतो, चंद्रकांत खैरेंना आमच्या पक्षात प्रवेश नाही, शिंदे गटाच्या नेत्याने स्पष्ट सांगितलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षात सातत्यानं आरोप प्रत्यारोप होत आहेत. तर दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी हे शिंदे गटात प्रवेश करत आहेत. त्यातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे हे देखील शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा रंगली. चंद्रकांत खैरे यांनी काल शिवसेना ठाकरे गटाच्या मेळाव्याला दांडी मारली. त्यातच शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी चंद्रकांत खैरेंना ऑफर दिली आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. यातच आता शिंदे गटातील नेत्यांनी चंद्रकांत खैरे यांच्याबद्दल भाष्य केले. शिवसेना शिंदे गटाचे खासदार संदीपान भुमरे यांनी नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी चंद्रकांत खैरेंच्या शिंदे गटातील प्रवेशाबद्दल विचारणा करण्यात आली. यावर त्यांनी भाष्य केले. यावेळी संदीपान भुमरे यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यावर टीका केली. खासदार संदीपान भुमरे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यात राजकीय संघर्ष दिसून येतो आहे. खासदार संदीपान भुमरे यांनी चंद्रकांत खैरेंवरून निशाणा साधला आहे. चंद्रकांत खैरे स्वतःला निष्ठावान आणि आम्हाला गद्दार म्हणतात, तर त्यांनी आमच्याकडे कशाला यावं, आता घरी बसावं. खासदार म्हणून सांगतो, त्यांना आमच्या पक्षात प्रवेश नाही, असं संदीपान भुमरे यांनी म्हटलंय. चंद्रकांत खैरेंसाठी शिवसेनेचे दार बंद आहे, कारण चंद्रकांत खैरे सांगतात की मी एकनिष्ठ आहे आणि आम्ही गद्दार आहोत, मग तुम्ही आमच्याकडे कशाला येता, तिथेच राहा. अनेक वर्ष तुम्ही पदं भूषवलीत, आता तुम्ही घरी राहावं. मी खासदार म्हणून सांगतोय, त्यांना आमच्या पक्षात प्रवेश नाही. पालकमंत्री काय म्हणाले मला माहीत नाही, असं पण संदीपान भुमरे यांनी म्हटलं आहे.
चंद्रकांत खैरेसाठी शिवसेनेचं दार बंद आहे, कारण चंद्रकांत खैरे हे सांगतात की मी एकनिष्ठ आहे, हे गद्दार आहे. मग अशा लोकांना आम्ही घेणार नाही, आम्ही गद्दार आहे, तुम्ही कशाला आमच्यासाठी आमच्याकडे येता, तुम्ही आहे तिथंच राहा. मी कालच सांगितलं, आता तुम्ही घरी राहा, आता अनेक वर्ष तुम्ही पदं भूषवले, आता दुसऱ्याला भूषवून द्या.
रिटायर झाले का ते?
आता काय रिटर्न राहिलं काय? आता
त्यांना काही सल्ला असेल खैरेंना?
खैरेला सल्ला दिला ना, आता कालच सल्ला दिला मी एका प्रेसमध्ये की आता खैरेंनी आता अनेक वर्ष पदं भूषवले, आता घरी बसावं, शांततेत दुसऱ्याचं बघावं. आता खैरेला एंट्री नाही, कोणी काही म्हणून द्या, खैरेला एंट्री नाही.
खैरेला एंट्री नाही.
आणि अ, भाजपचे जे राजू शिंदे हे देखील संपर्कात असल्याच्या चर्चा आहेत, नेमकं काय?
नाही, त्याबद्दल मला नाही बोलता येत, मी नाही बोलू शकत.
पुन्हा भाजप तुमच्या विरोधात लढलेले आहे
दुसरं आहे, चंद्रकांत खैरेंना
नाही, हा
पश्चिम मधून शिवसेनेच्या.
चंद्रकांत खैरेंना संजय शिरसाट ऑफर कशी देतात मग तुम्हाला
ते मी नाही बोलू शकत, पण मी खासदार म्हणून सांगतो त्यांना आमच्या पक्षात प्रवेश नाही. मी खासदार म्हणून सांगतो. आता पालकमंत्री काय बोलले मला माहीत नाही, पण खासदार म्हणून सांगतो की आम्ही त्यांना पक्षात घेऊ शकत नाही.
घ्यायचं नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.